मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचा संघर्ष हा आजचा नाही, त्यासाठी तब्बल एक तप म्हणजेच बारा वर्षांचा संघर्ष आहे. केंद्रातील मोदी सरकारने अखेर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या संदर्भातील निर्णय घेतला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्या संदर्भातील अधिसूचना दिनांक आठ जानेवारी रोजी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी जारी केली. त्याची प्रत राज्याचे उद्योग आणि marathi bhasha मंत्री Uday samant यांच्याकडे सोपवली. पाहूया मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्याचा घटनाक्रम. दोन हजार बारा मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना झाली. दोन हजार तेरा साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. त्यात marathi, महारठी, महरट्टी, मऱ्हाटी, marathi असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलं आहे. महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान अडीच हजार वर्ष जुनं असल्याचे पुरावे असल्याचा या अहवालात म्हटलं होतं. अकरा कोटी लोकांची marathi जगातली दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. देशातील ती एक महत्त्वाची राष्ट्रीय भाषा आहे. तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ देत आणि विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा विचार करून तिचं अभिजातपण स्वयंसिद्ध आहे असंही या अहवालात म्हटलं होतं. आता पाहूया एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर काय लाभ होतात आणि आतापर्यंत ज्या भाषांना हा दर्जा दिलाय त्यांना यातले कोणते लाभ दिले गेले. दोन हजार सोळा साली सांस्कृतिक मंत्रालयाने सांगितलं होतं की संस्कृत, तामिळ, कन्नड, तेलुगू या भाषांसाठी काही संस्था उभारल्या गेल्या आहेत. तसंच या भाषांमधल्या प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक तरतूदही केली गेली होती. यात प्रत्येक भाषेसाठी दरवर्षी काही कोटी रुपये दिले गेले होते. अभिजात दर्जा मिळण्याचे भाषा संवर्धनासाठी काय फायदे आहेत याची सविस्तर माहिती महाराष्ट्र शासनाच्या marathi bhasha विभागाने आपल्या संकेतस्थळावर दिली आहे. त्यानुसार मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणं, भारतातील सर्व साडेचारशे विद्यापीठांमध्ये marathi शिकवण्याची सोय करणं, प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं, महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करणं, मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करणं. केंद्र सरकारने आज जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की मराठीला आणि अन्य भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे नोकरीच्या संधीत वाढ होते. विशेषतः सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणं, या भाषांमधील पुरातन साहित्यांचं डिजिटायझेशन, यामुळे भाषांतर, नोंद, विविध साहित्याचं प्रकाशन तसेच डिजिटल माध्यमात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील.
केंद्र सरकारच्या आजच्या निर्णयामुळे महाराष्ट्र marathi, बिहार, उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश पाली आणि प्राकृत, पश्चिम बंगाल बंगाली, आसाम आसामी या राज्यांवर या निर्णयाचा प्रभाव पडेल. मात्र राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर या निर्णयाचा दूरगामी परिणाम होणार असल्याचे दिसते.